नमस्कार कवी रसिक प्रेक्षक हो, मी सौ वैजयंती विकास गौकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करत आहे. शीर्षक आहे आठवते का तुला. आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, हवा हवासा तो तुझा स्पर्श प्रेमाचा सुखावणारा, हवा हवासा तो तुझा स्पर्श प्रेमाचा सुखावणारा. आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, हवा हवासा तो तुझा स्पर्श प्रेमाचा सुखावणारा. तू माझ्यात मी तुझ्यात हरविण्याचे स्वप्न पाहिले, तू माझ्यात मी तुझ्यात हरविण्याचे स्वप्न पाहिते पाहिले, न कळत निष्ठून प्रेमाचे विहंग आकाशी उडाले, न कळत निष्ठून प्रेमाचे विहंग आकाशी उडाले. तू माझ्यात मी तुझ्यात हरवण्याचे स्वप्न पाहिले, न कळत निष्ठून प्रेमाचे विहंग आकाशी उडाले. डोळ्यात तुझ्या पाहताना शब्द सरिता स्तब्ध होते, डोळ्यात तुझ्या पाहताना शब्द सरिता स्तब्ध होते, हळूच तुझा तो स्पर्श होता गोड हसू गालावर खुलते, हळूच तुझा तो स्पर्श होता गोड हसू गालावर खुलते. डोळ्यात तुझ्या पाहताना शब्द सरिता स्तब्ध होते, हळूच तुझा तो स्पर्श होता गोड हसू गालावर खुलते. सजवलेल्या स्वप्नांचा क्षण आठवतो का तुला, सजवलेल्या स्वप्नांचा क्षण आठवतो का तुला, तुझे ते प्रेम शब्द आज फिरून आठवते बघ मला, तुझे ते प्रेम शब्द फिरून आठवते बघ मला. सजवलेल्या स्वप्नाचा क्षण आठवतो का तुला, तुझे ते प्रेम शब्द आज फिरून आठवते बघ मला. दोन शरीर एक होणे म्हणजे प्रेम नव्हे, दोन शरीर एक होणे म्हणजे प्रेम नव्हे, दोन हृदयांनी जपलेले असावे हे एक नाते नव्हे, दोन हृदयांनी जपलेले असावे हे एक नाते नव्हे. शरीर दोन शरीर एक होणे म्हणजे प्रेम नव्हे, दोन हृदयांनी जपलेले असावे हे एक नाते नव्हे. माझ्या जीवनात तुझ्या प्रेमाचा झालेला अंत, माझ्या जीवनात तुझ्या प्रेमाचा झालेला अंत, तुफानी त्या लहरी आता उफाळून झाल्या शांत, तुफानी त्या लहरी आता उफाळून झाल्या शांत. माझ्या जीवनात तुझ्या प्रेमाचा झालेला अंत, तुफानी त्या लहरी आता उफाळून झाल्या शांत, उफाळून झाल्या शांत. नमस्कार.